समुद्राची लाट किती धोकादायक असू शकते याची कल्पना असूनही काही स्वतःचा जीव धोक्यात टाकून पावसाळ्यात समुद्रकिनारी जातात आणि आपला जीव गमावतात. पावसाळ्यात समुद्र आणि नद्यांची पातळी धोकादायकरित्या वाढलेली असते. त्यामुळे अशा स्थितीमध्ये समुद्राच्या जास्त जवळ जाऊ नये अशी सूचना वारंवार केली जाते. तरीही काही लोक आपला जीव धोक्यात घालताना दिसतात. सोशल मीडियावर सध्या असाच एक घटनेचा व्हिडिओ चर्चेत आला आहे, ज्यामध्ये समुद्रकिनारी उभे असलेल्या लोकांपैकी दोन जण समुद्राच्या लाटेबरोबर वाहून जातात. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसते की समुद्र खवळलेला आहे. दरम्यान काही लोक जीव धोक्यात घालून समुद्राच्या लाटा किनाऱ्यावर जेथे येऊन धडकत आहे तिथेच उभे आहेत. अचानक समुद्राच्या लाटा उसळलेल्याही दिसतायत. काही लोक अगदी समुद्रकिनाऱ्याच्या कठड्यावर उभे आहेत. लाट जोरात येऊन किनाऱ्यावरही आदळते. काही लोक तिथून पळून जातात, पण कठड्यावर उभ्या असलेल्यांपैकी दोघे लाटेसह समुद्रात ओढले जातात. लाटेबरोबर ते आत वाहून जातानाही दिसत आहे. त्यांचा जीव वाचला की नाही हे व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलेले नाही, पण हा व्हिडिओ पाहून समुद्राच्या लाटांपासून दूर राहा हाच बोध या व्हिडिओतून मिळत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिले आहे की कृपया पाण्यापासून दूर राहा, हे आयुष्य एकदाच मिळते, आपल्या लोकांबरोबर सुरक्षित राहा.